नमस्कार मित्रांनो, बघा प्रश्न पहिला आहे, महाराष्ट्रातील उल्का प्रभावित विवर कोणते? तर बघा प्रश्न कसा विचारला आहे की उल्का प्रभावित विवर कोणते? आजपर्यंत पोलीस भरतीला कशा प्रकारे प्रश्न येत होता की उल्कापाताने निर्माण झालेले महाराष्ट्रातील सरोवर कोणते किंवा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर आपल्या सर्वांना माहीत होतं आणि तोंडपाठ झालं होतं की लोणार सरोवर. परंतु जर असा प्रश्न विचारला की महाराष्ट्रातील उल्का प्रभावित विवर कोणते, प्रश्न तोच आहे, फक्त अवघड करून टाकला आहे थोडासा, तर कन्फ्यूज होऊ नका, लोणार हे आहे उल्का प्रभावित विवर. पुढील प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक आहे 2, बॉम्बे प्रांताचे पहिले राज्यपाल म्हणून कुणाची नियुक्ती करण्यात आली? तर बॉम्बे प्रांताचे पहिले राज्यपाल म्हणून कुणाची नियुक्ती करण्यात आली होती? माउंट स्टोअर एल्फिन्स. लक्षात ठेवा, माउंट स्टोअर एल्फिन्स. आणि त्यांना आधुनिक महाराष्ट्राच्या निर्मितीचे श्रेय हे त्यांनाच दिले जाते. कुणाला? माउंट स्टोअर एल्फिन्स यांना. लक्षात ठेवा, हे सर्व प्रश्न पोलीस भरतीला विचारलेले नाही, परंतु विचारण्याची अत्यंत दाट शक्यता आहे मित्रांनो, कारण की दिवसेंदिवस परीक्षेची लेवल बदलत आहे, त्यामुळे लक्षपूर्वक बघा. बघा पुढील प्रश्न, 26 जानेवारी 1950 रोजी सर्वोच्च न्यायालय स्थापित झाल्यानंतर भारताचे मुख्य न्यायाधीश कोण होते? तर लक्षात ठेवा, हा प्रश्न असा आहे की भारताचे पहिले मुख्य न्यायाधीश कोण होते? भारतीय व्यक्ती कोण होते? एच. जे. कानिया. लक्षात ठेवा, सर्वोच्च न्यायालयाचे पहिले भारतीय सरन्यायाधीश कोण होते? एच. जे. कानिया. पुढील प्रश्न बघा, पंढरपूर येथे अर्धवर्तुळाकार म्हणजे चंद्रासारख्या आकार धारण करणाऱ्या कोणत्या नदीला चंद्रभागा असे म्हटले जाते? तर कोणत्या नदीला चंद्रभागा म्हटले जाते? भीमा नदीला. पुढील प्रश्न बघा, रिझर्व्ह बँकेचे मुख्यालय कोठे आहे? मुंबई या ठिकाणी आहे. पुढील प्रश्न बघा, भूदान चळवळीचे आद्य प्रवर्ते कोण होते? तर भूदान चळवळीचे जनक आपण किंवा प्रवर्तक कोण म्हणतो? विनोबा भावे. पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्र शासनाची आदिवासी संशोधन आणि प्रशिक्षण संस्था कोठे आहे? कोठे आहे? पुणे. प्रश्न नीट बघा, महाराष्ट्र शासनाची आदिवासी संशोधन संस्था आणि आदिवासी संशोधन आणि प्रशिक्षण संस्था कोठे? पुणे. आणि असाच एक प्रश्न विचारला जातो की महाराष्ट्र शासनाची आदिवासी विकास संस्था, आदिवासी विकास संस्था कोठे आहे? तर नाशिकला आहे. ते देखील लक्षात ठेवा, नाशिक. आणि ही काय आहे? प्रशिक्षण संस्था, लक्षात ठेवा, संशोधन आणि प्रशिक्षण संस्था. पुढील प्रश्न बघा, सारे जहाँ से अच्छा या प्रसिद्ध गीताची रचना कोणी केली? तर सारे जहाँ से अच्छा या गीताची रचना केली आहे मोहम्मद इक्बाल. लक्षात ठेवा, मोहम्मद इक्बाल यांनी. आणि आता एक प्रश्न लक्षात ठेवा की महाराष्ट्र राज्याने महाराष्ट्र राज्याचे राज्यगीत काय राज्यगीत म्हणून कोणत्या गीताला दर्जा देण्यात आलेला आहे आणि त्या गीताचे लेखक किंवा त्या गीताची रचना कोणी केली आहे हे देखील लक्षात ठेवा. बघा पुढील प्रश्न, महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली वारकरी परंपरा काय आहे? तर वारकरी परंपरा जी आहे ती धार्मिक चळवळ आहे. कोणती? धार्मिक चळवळ. पुढील प्रश्न बघा, महासागरामधील शार्क माशाचे पोहणे स्पष्ट करते. तर महासागरामधील शार्क माशाचे पोहणे काय स्पष्ट करते? घर्षण स्पष्ट करते. पुढील प्रश्न बघा, सिंहगडाच्या लढाईत कोंढाणा किल्ला घेण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी कुणाची नियुक्ती केली होती? तर सिंहगडाच्या लढाईमध्ये कोंढाणा हा जो किल्ला घेण्यासाठी तानाजी मालुसरे यांची नियुक्ती केली होती. पुढील प्रश्न बघा, कुसुमाग्रज हे टोपण नाव कोणत्या मराठी लेखकाचे आहे? तर कुसुमाग्रज कोणाला म्हणतो आपण? विष्णू वामन शिरवाडकर यांना काय म्हणतो? कुसुमाग्रज. लक्षात ठेवा.
पुढील प्रश्न बघा, कोणत्या राजवंशाच्या राजवटीत मराठी भाषा भरभराटीस आली? तर मराठी भाषा कोणत्या राजवंशाच्या काळात भरभराटीस आली? तर यादवांचा जो काळ होता महाराष्ट्रामध्ये तेव्हा मराठी भाषा भरभराटीस आली. पुढील प्रश्न, मुंबई येथील गेटवे ऑफ इंडिया कोणत्या राजाच्या पदार्पण स्मरणोत्सवी बांधले? तर कोणाच्या स्मरणोत्सवी बांधले? तर पंचम जॉर्ज येणार होता, त्यांच्या स्मरणार्थ म्हणजे त्यांच्या स्वागतासाठी मुंबई गेट बांधले 1911, लक्षात ठेवा. पुढील प्रश्न बघा, कोरेगाव भीमाची लढाई कोणत्या वर्षी झाली? तर कोरेगाव भीमाची जी लढाई ती 1818मध्ये झाली होती. केव्हा? 1818, लक्षात ठेवा. कोणत्या पर्वतरांगा महाराष्ट्राचे कोकण आणि दख्खन भागांमध्ये विभाजन करते? तर कोणती पर्वतरांग? सह्याद्री जी पर्वतरांग आहे ती कोकण आणि महाराष्ट्राचे जे पठार आहे त्याला विभागते, लक्षात ठेवा. पुढील प्रश्न बघा, आशियातील सर्वात जुने स्टॉक एक्सचेंज कोणत्या शहरात आहे? तर कोणत्या शहरात आहे? मुंबई. आशियातील सर्वात जुने स्टॉक एक्सचेंज म्हणजे शेअर मार्केट म्हणतो आपण, तर कोणत्या शहरात? मुंबई शहरामध्ये आहे. पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्राच्या कोणत्या भौगोलिक प्रदेशात पूर्वेकडे सह्याद्री व पश्चिमेकडे अरबी समुद्र यांनी वेढलेला आहे? तर महाराष्ट्राच्या कोणता भौगोलिक प्रदेश पूर्वेकडे सह्याद्री आणि पश्चिमेकडे अरबी समुद्र यांनी वेढलेला आहे? तर कोणता प्रदेश आहे? कोकण. म्हणजे बघा मित्रांनो, समजा हा महाराष्ट्र आहे, बरोबर, या ठिकाणी हा कोकण आहे एवढा, बरोबर ना, आणि इथे काय आहे? सह्याद्री पर्वतरांग. इकडून सह्याद्री पर्वतरांग आणि इकडून काय आहे? समुद्र आहे. तर यांनी कोणता प्रदेश वेढलेला आहे? तर हा जो आहे हा कोकणचा प्रदेश आहे. कोणता? कोकण, लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, सिरोंच्या जवळ कोणत्या दोन नद्यांचा संगम होतो? तर सिरोंच्या गडचिरोलीमधील या ठिकाणी गोदावरी आणि प्राणहिता या दोन नद्यांचा संगम होतो. पुढील प्रश्न बघा, कसारा घाट म्हणजेच, तर कसारा घाटाला दुसरे नाव काय आहे? थळघाट, लक्षात ठेवा, थळघाट नॅशनल हायवे क्रमांक 3 वरती तो आहे, मुंबई आग्रा. त्यानंतर बघा, महाराष्ट्रातील जलसिंचन योजना 1996मध्ये कुणाच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आली? काय? महाराष्ट्रातील जलसिंचन योजना 1996मध्ये कुणाच्या अध्यक्षतेखाली स्थापन झाली? तर M. A. Chitale. कोण? चितळे समिती होती, लक्षात ठेवा, यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्रात जलसिंचन आयोगाची स्थापना झाली. पुढील प्रश्न, सोनालिका आणि कल्याण सोना या अर्धबुटक्या संकरित जाती कोणत्या पिकाच्या आहे? तर कोणत्या पिकाच्या आहे? गहू या पिकाच्या त्या आहे, लक्षात ठेवा. आपल्या सौरमालेत कोणत्या ग्रहावर सगळ्यात मोठा दिवस असतो? तर सगळ्यात मोठा दिवस शुक्र या ग्रहावरती असतो. महाराष्ट्रातील कोणत्या प्रदेशाला पूर्वी बेरार, काय लक्षात ठेवा, बेरार म्हणून ओळखले जात? तर विदर्भाला पूर्वी काय म्हणून ओळखले जात? बेरार. पुढील प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 25 आहे, पानझडी वृक्षांची अरण्य महाराष्ट्रात प्रामुख्याने कोणत्या भागात आढळतात? तर पानझडी वृक्षाची अरण्य महाराष्ट्रामध्ये पूर्व महाराष्ट्रामध्ये म्हणजे गडचिरोली तिकडे पानझडी वृक्ष आहे. पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्रातील सर्वात जुने विद्यापीठ, तर महाराष्ट्रातील सर्वात जुने विद्यापीठ आहे मुंबई विद्यापीठ. पुढील प्रश्न बघा, संपूर्ण भारतात कोणत्या वर्षापासून माहितीचा अधिकार या कायद्याची अंमलबजावणी करण्यात आली? तर माहितीचा अधिकार संपूर्ण भारतामध्ये 2005 पासून लागू करण्यात आला, लक्षात ठेवा. पुढील प्रश्न बघा, कोणत्या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही? तर मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही पुणे या ठिकाणी, औरंगाबाद, नागपूर या ठिकाणी आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील एकूण तालुक्यांची संख्या, तर महाराष्ट्रामध्ये 357 तालुके आहे. त्यानंतर बघा पुढील प्रश्न, 1905मध्ये 1905मध्ये पुण्यात भारतीय कामगार सभेची स्थापना कोणी केली? तर पुण्यात भारतीय कामगार सभेची स्थापना केली होती गोपाळकृष्ण गोखले यांनी. लक्षात ठेवा, 1905मध्ये पुण्यात भारतीय कामगार सभेची स्थापना गोपाळकृष्ण गोखले यांनी केलेली आहे. पुढील प्रश्न, भारतीय नियोजन आयोगाची जागा आता कोणत्या आयोगाने घेतलेली आहे? म्हणजे बघा, नियोजन आयोगाच्या जागी आता नीती आयोग आलेले आहे, लक्षात ठेवा. पुढील प्रश्न बघा, भारताशेजारील कोणत्या देशाला काय आहे? भारताशेजारील कोणत्या देशाला अरबोट्टारे सेरेडिब, काय अरबोट्टारे सेरेडिब म्हणून संदर्भिले जाते? तर श्रीलंकेला काय म्हणून संबोधले जाते? अरबोट्टारे सेरेडिब. त्यानंतर बघा पुढील प्रश्न, मुंबईतील जवाहरलाल नेहरू बंदराला कोणत्या नावाने ओळखले जाते? तर जवाहरलाल नेहरू बंदरालाच न्हावाशेवा बंदर या नावाने ओळखले जाते. पुढील प्रश्न बघा, ज्या उद्योगांमध्ये यंत्राची निर्मिती केली जाते अशा उद्योगांना काय म्हणून ओळखले जाते? जिथे यंत्राची निर्मिती होते त्यालाच काय म्हणतात? अभियांत्रिकी. काय? अभियांत्रिकी, IIT म्हणतो आपण, IIT, लक्षात ठेवा. पुढील प्रश्न बघा, 1967 साली मुंबईमध्ये प्रार्थना समाजाची स्थापना कुणी केली? तर 1967मध्ये डॉक्टर आत्माराम पांडुरंग यांनी, कोण? डॉक्टर आत्माराम पांडुरंग यांनी प्रार्थना समाजाची स्थापना केली. महाराष्ट्रातील कोणत्या नदीच्या खोऱ्याने राज्यातील एकूण क्षेत्रफळापैकी जवळपास निम्मे क्षेत्र व्यापलेले आहे? तर कोणत्या नदीच्या खोऱ्याने? गोदावरी नदीच्या खोऱ्याने महाराष्ट्राच्या एकूण क्षेत्रफळापैकी जवळपास निम्मे क्षेत्रफळ व्यापलेले आहे. पुढील प्रश्न, सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय पोलीस अकादमी कोणत्या ठिकाणी आहे? तर सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय पोलीस अकादमी आहे हैदराबाद या ठिकाणी. पुढील प्रश्न बघा, तानसेन हे कोणत्या सम्राटाच्या दरबारातील गायक होते? तर तानसेन जे मित्रांनो ते अकबराच्या दरबारामध्ये काय होते? गायक होते. आणि अकबराच्या दरबारामध्ये नवरत्न होते हे देखील लक्षात ठेवा. आणि त्या नवरत्नांपैकीच एक तानसेन हे गायक होते. सर्वात प्रखर ग्रह कोणता? तर सर्वात प्रखर ग्रह शुक्रला ओळखले जाते. पुढील प्रश्न, महाराष्ट्रामध्ये अन्नधान्याचे प्रमुख पीक कोणते? तर महाराष्ट्रामध्ये अन्नधान्याचे प्रमुख पीक ज्वारी आहे, लक्षात ठेवा, ज्वारी. नाशिक येथील कुंभमेळा किती वर्षांनी भरतो? तर नाशिक येथे कुंभमेळा दर 12 वर्षांनी भरतो. तर मित्रांनो प्रत्येक ठिकाणी 4 ठिकाणी कुंभमेळा होतो आणि प्रत्येक ठिकाणी 12 वर्षांनीच कुंभमेळा भरतो. आता नाशिक या ठिकाणी केव्हा भरणार आहे कुंभमेळा? तर 2027मध्ये भरणार आहे. याच्यावरती देखील प्रश्न येऊ शकतो, लक्षात ठेवा. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? तर बोरिवली मुंबई या ठिकाणी संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आहे. कळसुबाई शिखर कोणत्या पर्वतरांगेत आहे? तर कोणत्या पर्वतरांगेत आहे? ते सह्याद्री पर्वतरांगेमध्येच आहे, लक्षात ठेवा. उंची विचारलं तर 1646 मीटर. पांढरी लुचाई हे कोणत्या पिकाचे प्रसिद्ध वाण आहे? तर पांढरी लुचाई हे जे वाण आहे तांदळाचे आहे, लक्षात ठेवा, पांढरी लुचाई तांदूळ. पुढील प्रश्न बघा, राजस्थानमधील अणुविद्युत प्रकल्प कोणता? तर रावतभाटा हा काय आहे? राजस्थानमधील अणुविद्युत प्रकल्प आहे. भूगोलामध्ये लू वारे कोणत्या प्रकारचे वारे आहे? तर लू जे वारे आहे ना मित्रांनो ते उष्ण आणि कोरडे वारे आहे. कोणते? उष्ण आणि कोरडे वारे आहे लू वारे. 1 मे 1960 रोजी महाराष्ट्रात किती जिल्हे होते? तर 1 मे 1960 रोजी महाराष्ट्रात होते किती? 26 जिल्हे, लक्षात ठेवा 26. म्हणजे जेव्हा महाराष्ट्राची निर्मिती झाली तेव्हा महाराष्ट्रात एकूण जिल्हे होते 26. तर ते 1981पर्यंत 26 जिल्हे होते. त्यानंतर सिंधुदुर्गमधून रत्नागिरी पहिल्यांदा वेगळा झाला, ते देखील लक्षात ठेवा, 1981पर्यंत 26 जिल्हे होते.
पुढील प्रश्न बघा, नांदूर मधमेश्वर हे ठिकाण कशासाठी प्रसिद्ध आहे? तर नांदूर मधमेश्वर हे जे ठिकाण आहे पक्षी निरीक्षण यासाठी ते प्रसिद्ध आहे. नांदूर मधमेश्वर हे पक्षी अभयारण्य म्हणून ओळखले जाते, लक्षात ठेवा, नाशिक जिल्ह्यामध्ये. पुढील प्रश्न, लोणार सरोवरातील पाण्याचे वैशिष्ट्य काय? तर लोणार सरोवरातील पाण्याचे वैशिष्ट्य ते खारे पाणी आहे. कोणते? खारे, लक्षात ठेवा, खारे पाणी. उत्तरेकडून दक्षिणेकडे जाताना महाराष्ट्रातील तीर्थक्षेत्रांचा योग्य क्रम लावा. तर बघा, उत्तरेकडून दक्षिणेकडे जाताना पर्यायामधील शेगाव, त्यानंतर औंढा नागनाथ, तुळजापूर आणि पंढरपूर हे जे आहे ना महाराष्ट्रामध्ये एकाखाली एक असे येतात, हाच असेल योग्य क्रम. शेगाव, औंढा नागनाथ, तुळजापूर, पंढरपूर, लक्षात ठेवा. पुढील प्रश्न बघा, माहुली काय माहुली या ठिकाणी कृष्णा व डॅश डॅश या नदीचा संगम होतो. तर माहुली या ठिकाणी कोणत्या नदीचा संगम होतो? कृष्णा आणि वेण्णा यांचा संगम होतो माहुली या ठिकाणी. पुढील प्रश्न बघा, तोतलाडोह धरण कोणत्या नदीवर आहे? तर तोतलाडोह धरण पेंच नदीवरती आहे, लक्षात ठेवा, तोतलाडोह पेंच नदीवर आहे. नर्मदा नदीवरील प्रकल्पाचे नाव काय? तर नर्मदा नदीवरील प्रकल्प आहे सरदार सरोवर प्रकल्प, लक्षात ठेवा, सरदार सरोवर प्रकल्प. त्यानंतर ओंकारेश्वर धबधबा आहे, ते देखील लक्षात ठेवा. पुढील प्रश्न बघा, भारतातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश. तर भारतातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश कोणता आहे? पश्चिम बंगालचा हा त्रिभुज प्रदेश आहे सुंदरबन. कोणता? सुंदरबन या नावाने ओळखला जातो, लक्षात ठेवा. चांदोली धरण कोणत्या नदीवर आहे? तर चांदोली हे जे धरण आहे ते वारणा नदीवर आहे. कोणत्या? वारणा नदीवर चांदोली धरण आहे. त्यानंतर बघा, Central Institute for Cotton Research कुठे आहे? तर नागपूर या ठिकाणी Central Institute for Cotton Research आहे. त्यानंतर बघा, चर्चेत असलेला मेडीगट्टा सिंचन प्रकल्प कोणत्या तालुक्यात आहे? तर मेडीगट्टा सिंचन प्रकल्प जो आहे सिरोंचा, कोणत्या? सिरोंचा तालुक्यामध्ये आहे आणि सिरोंचा हे ठिकाण आहे गडचिरोलीमध्ये. कोणत्या दोन नद्यांना इंद्रावती या नदीचा पूल जोडतो? कोणत्या दोन राज्यांना मित्रांनो? तर इंद्रावती नदीवरील जो पूल आहे तो या साईडने आहे महाराष्ट्र आणि या साईडने आहे छत्तीसगड. या दोन राज्यांची काय आहे ती सीमा आहे. कोणत्या नदीवरील पूल? इंद्रावती नदीवरील पूल. आणि हा जो पूल आहे तो गडचिरोली जिल्ह्यामध्ये आहे, लक्षात ठेवा. पुढील प्रश्न बघा, सोव्हिएत प्रक्षेपण स्थळावरून सोडलेल्या पहिल्या भारतीय उपग्रहाचे नाव काय? तर भारताचा पहिला उपग्रह कोणता? आर्यभट्ट. आणि तो सोव्हिएत म्हणजे आजचे जे सॉरी एक मिनिटं, आजचे जे रशिया आहे मित्रांनो, रशिया, तेव्हा रशिया एकत्र होता तेव्हा त्याला सोव्हिएत म्हणायचे. काय म्हणायचे? सोव्हिएत म्हणायचे. आणि सोव्हिएतच्या मदतीने म्हणजे रशियाच्या मदतीने आपण पहिला उपग्रह काय केला होता? सोडला होता. कोणता? आर्यभट्ट. हे देखील लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, राष्ट्रीय जल संसाधन परिषदेची स्थापना केव्हा करण्यात आली? तर राष्ट्रीय जल संसाधन परिषदेची स्थापना केव्हा करण्यात आली? 1983. राष्ट्रीय जल संसाधन परिषदेची स्थापना 1983. पुढील प्रश्न बघा, पंचशील करार कोणी घोषित केला होता? तर पंचशील करार जो आहे तो पंडित जवाहरलाल नेहरू यांनी केला होता चीनसोबत, लक्षात ठेवा पंचशील करार. पुढील प्रश्न बघा, पहिला भारतीय मूकचित्रपट कोणता? पहिला भारतीय मूकचित्रपट कोणता? मूकचित्रपट कोणता? राजा हरिश्चंद्र. आणि पहिला बोलपट कोणता? बोलपट कोणता आहे? याचे उत्तर तुम्ही कमेंट्स करून नक्की सांगा, माहिती पाहिजे मित्रांनो. पहिला मूकपट आणि त्यानंतर पहिला बोलपट, लक्षात ठेवा. पुढील प्रश्न बघा, इस्रोने प्रक्षेपित केलेली पहिली अंतराळ वेधशाळा कोणती? तर इस्रोने प्रक्षेपित केलेली पहिली अंतराळ वेधशाळा कोणती? एस्ट्रोसॅट. लक्षात ठेवा, एस्ट्रोसॅट ही इस्रोने प्रक्षेपित केलेली पहिली वेधशाळा आहे. महाराष्ट्रातील एकूण संभाव्य खनिज क्षेत्रापैकी राज्याच्या एकूण क्षेत्रफळाच्या किती टक्के आहे? म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे खनिज क्षेत्र आहे ते एकूण जे राज्याचं क्षेत्रफळ आहे त्याच्या किती टक्के खनिज क्षेत्र आहे? तर साधारणतः 19% काय आहे? खनिज क्षेत्र आहे राज्याच्या एकूण क्षेत्रफळापैकी. बघा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 67. पश्चिम महाराष्ट्रातील साताऱ्याजवळ वसलेल्या फुलांच्या दरीचे नाव काय? काय मित्रांनो, साताऱ्यामध्ये असलेल्या म्हणजे साताऱ्याजवळ असलेल्या फुलांच्या दरीचे नाव काय? फुलांच्या दरीचे नाव काय? भांबवली. लक्षात ठेवा, भांबवली हे साताऱ्यामधील फुलांच्या दरीचे नाव आहे. अग्निपंख हे कोणत्या अग्निपंख हे कोणाच्या सॉरी अग्निपंख हे कोणाच्या आत्मचरित्राचे नाव आहे? तर APJ Abdul Kalam यांच्या आत्मचरित्राचे नाव आहे अग्निपंख. बघा, राष्ट्रीय वनस्पती संस्था प्रबंधन संस्था कोठे आहे? तर राष्ट्रीय वनस्पती संस्था प्रबंधन कोठे आहे? राष्ट्रीय वनस्पती स्वास्थ्य प्रबंधन संस्था, तर राष्ट्रीय वनस्पती स्वास्थ्य प्रबंधन संस्था आहे हैदराबाद या ठिकाणी. महात्मा गांधी राष्ट्रीय सागरी उद्यान कोठे आहे? तर महात्मा गांधी राष्ट्रीय सागरी उद्यान कोठे आहे? पोर्ट ब्लेअर या ठिकाणी महात्मा गांधी राष्ट्रीय सागरी उद्यान आहे. लोकसभेत विरोधी पक्षनेते म्हणून राहिलेल्या पहिल्या महिला कोण? तर लोकसभेमध्ये विरोधी पक्षनेत्या म्हणून राहिलेल्या पहिल्या महिला कोण? सोनिया गांधी. लक्षात ठेवा, सोनिया गांधी. महाराष्ट्रामध्ये विश्वेश्वरय्या नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी कोठे आहे? तर Visvesvaraya National Institute of Technology आहे नागपूर या ठिकाणी, VNIT. लक्षात ठेवा. पुढील प्रश्न बघा, भारताच्या सध्याच्या कोणत्या राज्यातून रेल्वेने पहिली प्रवासी ट्रेन चालवली? तर सध्याच्या महाराष्ट्रामधून पहिली प्रवासी रेल्वे ट्रेन चालवली केव्हा? 1853ला. त्यानंतर बघा पुढील प्रश्न, कोणास भारताचे पितामह म्हणून ओळखले जाते? तर भारताचे पितामह कोण आहे? दादाभाई नौरोजी यांना काय म्हणतात? भारताचे पितामह म्हणून ओळखले जाते. पुढील प्रश्न बघा, ध्रुवीय हिमशिखर कशामुळे वितळत आहे? तर ध्रुव म्हणजे काय? उत्तर ध्रुव आणि दक्षिण ध्रुव, पृथ्वीच्या उत्तर ध्रुव आणि दक्षिण ध्रुव इथे हिमशिखर आहे मित्रांनो, म्हणजे बर्फाचे जे डोंगर आहे ते कशामुळे वितळत आहे? तर हरितगृह परिणामामुळे ते वितळत आहे. पुढील प्रश्न बघा, 1987मध्ये स्थापन झालेले पहिले भारतीय विद्यापीठ कोणते? तर 1987मध्ये स्थापन झालेले पहिले विद्यापीठ आहे कोलकाता. त्यानंतर बघा, नारायण श्रीपाद राजहंस हे मराठी अभिनेते आणि गायक म्हणून कोणत्या नावाने प्रसिद्ध आहे? तर नारायण श्रीपाद राजहंस हे कोणत्या नावाने प्रसिद्ध आहे? बालगंधर्व या नावाने ते प्रसिद्ध आहे. पुढील प्रश्न बघा, 15 ऑगस्ट 1948 रोजी साधना या साप्ताहिकाचे संपादन कोण करत होते? तर साधना हे साप्ताहिक कुणाचे होते? साने गुरुजी. लक्षात ठेवा, साने गुरुजी यांचे होते. आणि केव्हापासून? 15 ऑगस्ट 1948 रोजी.
पुढील प्रश्न बघा, नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ बॉम्बे मॅनेजमेंटचे मुख्यालय कोठे आहे? तर नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ बॉम्बे मॅनेजमेंटचे मुख्यालय कोठे आहे? पुणे या ठिकाणी आहे. पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्राचे भरतपूर म्हणून कोणते अभयारण्य ओळखले जाते? तर महाराष्ट्राचे भरतपूर म्हणून नांदूर मधमेश्वर हे अभयारण्य ओळखले जाते. पुढील प्रश्न बघा, मानगंगा ही नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? तर मानगंगा ही जी नदी आहे ती भीमा नदीची काय आहे? उपनदी आहे. मानगंगा लक्षात ठेवा. लोणार सरोवर कोणत्या खडकापासून बनलेले आहे? बघा मित्रांनो, लोणार सरोवर हे जे आहे बेसाल्ट या खडकापासून बनलेले आहे. पुढील प्रश्न बघा, विदर्भातील पहिला सहकारी साखर कारखाना कोणता? तर विदर्भातील कुठला? विदर्भातील पहिला सहकारी साखर कारखाना कोणता आहे? जिजामाता सहकारी साखर कारखाना. आणि महाराष्ट्रातील पहिला सहकारी साखर कारखाना कोणता? तर प्रवरानगर. प्रवरानगर लक्षात ठेवा, विखे पाटील यांनी सुरू केलेला तो आहे. पुढील प्रश्न बघा, विदर्भातील पहिला सहकारी साखर कारखाना कोणत्या ठिकाणी आहे? बघा मित्रांनो, वरती काय प्रश्न होता, साखर कारखाना कोणता? तर कोणता? जिजामाता सहकारी साखर कारखाना. आणि साखर कारखाना कोणता कोणता? तर कोणता? दुसरबीड. काय? दुसरबीड हा विदर्भातील पहिला सहकारी साखर कारखाना आहे, म्हणजे या ठिकाणी तो आहे, सॉरी दुसरबीड या ठिकाणी तो आहे. महाराष्ट्रात समुद्रकिनारा कोणत्या प्रकारचा आहे? तर महाराष्ट्रातील हा जो समुद्रकिनारा आहे तो रिया प्रकारचा आहे. पुढील प्रश्न बघा, देशातील पहिले मातीचे धरण. तर देशातील पहिले मातीचे धरण आहे गंगापूर. पुढील प्रश्न बघा, कोकणातील नद्यांच्या मुखाजवळ त्रिभुज प्रदेश नाही, कारण काय? तर त्याचे कारण काय मित्रांनो, कोकणातील ज्या नद्या आहे ना, त्या कोकणातील नद्यांची लांबी काय आहे? खूप कमी आहे, त्यामुळे तिच्या मुखाशी त्रिभुज प्रदेश निर्माण होऊ शकत नाही. त्रिभुज प्रदेश म्हणजे काय मित्रांनो, जसं बघा गोदावरी नदीचा त्रिभुज प्रदेश, त्यानंतर गंगा ब्रह्मपुत्रा नद्यांचा त्रिभुज प्रदेश निर्माण होतो. म्हणजे नदीच्या मुखाला असा सपाट भाग असतो आणि तिथं माती म्हणजे ती जी नदीने वाहून नेलेली माती असते ती पसरलेली असते, त्याला त्रिभुज प्रदेश असा म्हणतात. त्यानंतर बघा कोकणातील झाला तो प्रश्न. त्यानंतर बघा, खालील कोणती नदी महाराष्ट्रातून वाहत नाही? तर महाराष्ट्रातून कोणती नदी वाहत नाही? आता त्या चार पर्यायापैकी कावेरी ही जी नदी आहे ती महाराष्ट्रातून वाहत नाही. पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्याचे क्षेत्रफळ किती आहे? तर महाराष्ट्र राज्याचे क्षेत्रफळ आहे 3,07,713 चौरस किलोमीटर. 3,07,713 चौरस किलोमीटर. तोंडपाठ करून टाका मित्रांनो. पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्राच्या खनिज संपत्तीचा विचार करता कोणता विभाग संपन्न आहे? तर खनिज संपत्तीमध्ये विदर्भ, महाराष्ट्रातील विदर्भ काय आहे? संपन्न आहे. पुढील प्रश्न बघा, कोकणची उत्तर दक्षिण सीमा अनुक्रमे या खाड्यांनी निश्चित केलेली आहे. म्हणजे समजा हा जर महाराष्ट्र असेल तर महाराष्ट्राची उत्तर सीमा आणि दक्षिण सीमा ही कोणत्या खाड्यांनी निश्चित केलेली आहे? तर वरती आहे वसईची खाडी, म्हणजे वसई जी नदी आहे तिची खाडी, आणि खाली आहे तेरेखोल नदीची खाडी. यांनी काय केलेले आहे? महाराष्ट्राची उत्तर दक्षिण सीमा निश्चित केलेली आहे. पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्रातील कोणते शहर सूतगिरणीसाठी प्रसिद्ध आहे? तर महाराष्ट्रातील कोणते शहर सूतगिरणीसाठी प्रसिद्ध आहे? भिवंडी. लक्षात ठेवा, भिवंडी. पुढील प्रश्न बघा, Indian Institute of Tropical Meteorology ही केंद्रीय संशोधन संस्था कोणत्या शहरात आहे? तर कोणत्या शहरात आहे? पुणे या शहरात ती आहे. पुढील प्रश्न बघा, जांभी मृदा प्रामुख्याने या जिल्ह्यामध्ये आढळते. तर जांभी जी मृदा आहे ना ती रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये आढळते. काही प्रमाणामध्ये ती कोल्हापूरमध्ये देखील आढळते. लक्षात ठेवा, जांभी मृदा रत्नागिरी, सिंधुदुर्ग.
भारतातील सर्वात लहान राज्याची सीमा कोणत्या दोन राज्यांना संलग्न आहे? बघा, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, भारतातील सर्वात लहान राज्याची सीमा. आता आपल्याला माहिती पाहिजे सर्वात लहान राज्य काय आहे? गोवा आहे. कोणते? गोवा. तर भारतातील सर्वात लहान राज्याची सीमा कोणत्या दोन राज्यांनी संलग्न आहे, म्हणजे कोणत्या दोन राज्यांनी वेढलेला आहे? तर लक्षात ठेवा, महाराष्ट्र आणि कर्नाटक. समजा हा जो भारत आहे त्यामध्ये या ठिकाणी जर महाराष्ट्र असेल आणि या ठिकाणी आहे कर्नाटक, तर या ठिकाणी काय आहे? गोवा. लक्षात ठेवा, या ठिकाणी आहे गोवा. यांनी ती काय आहे? संलग्न वेढलेली आहे. पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्रातील दक्षिण वाहिनी नदी प्रणाली सांगा. तर महाराष्ट्रातील दक्षिण वाहिनी नदी प्रणाली कोणती? वर्धा वैनगंगा ही जी नदी प्रणाली आहे ना ती दक्षिण वाहते, म्हणजे दक्षिण दिशेला येणाऱ्या वाहतात. पुढील प्रश्न बघा, मेळघाट व पयनघाट हे दोन विभाग कोणत्या जिल्ह्यात आहे? तर मेळघाट आणि पयनघाट हे विभाग आहे अमरावती जिल्ह्यामध्ये. लक्षात ठेवा, आपल्याला मेळघाट माहीत आहे पण पयनघाट हा शब्द आपल्यासाठी नवीन असतो. लक्षात ठेवा, अमरावती विभाग, अमरावतीमधील ते विभाग आहे. पैठण येथील जायकवाडी जलाशयाचे नाव काय? तर जायकवाडी धरणाच्या जलाशयाचे नाव आहे नाथसागर म्हणून ओळखले जाते. पुढील प्रश्न बघा, ब्रह्मदेशाचा थिब्बा राजाचा राजवाडा महाराष्ट्रात कोठे आहे? तर ब्रह्मदेशाच्या थिब्बा राजाचा राजवाडा महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी आहे याचे उत्तर तुम्हाला कमेंट्स करून नक्की सांगायचे मित्रांनो. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, मागील व्हिडिओमध्ये मी सांगितलेलंच आहे, त्यामुळे ते देखील व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्की लाईक करा. माझ्या सर्व भावी पोलीस मित्रांना मानाचा जय हिंद, धन्यवाद.